हा फिल्टर नंबर 1 अशोकनगरमधला. हा फिल्टर क्रमांक 2 वेताळनगर.
नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वर उर्फ माऊली मांढरे. मी राहणार Kusgaon, तालुका भोर, जिल्हा पुणे या ठिकाणचा कायमस्वरूपी रहिवासी असून सध्या मी 2021-22 या साली उपसरपंच म्हणून कुसगावचा कारभार उपसरपंच म्हणून पाहत होतो. आत्ता मी सध्याचा चालूचा ग्रामपंचायत सदस्य आहे. तर काही दिवसापूर्वी प्रसारमाध्यमांमध्ये काही लोकांनी एक क्लिप व्हायरल केली होती की Kusgaon ग्रामपंचायतीमध्ये 25 लाखाची अफरातफर झालेली आहे आणि भ्रष्टाचार झालेला आहे, त्यांनी ते व्हायरल केलं होतं. त्या अनुषंगाने मी आज या ठिकाणी लाईव्ह येऊन प्रत्यक्ष मी माझ्या Kusgaon येथील रहिवासी लोकांना, जनतेला सांगू इच्छितो की हे जी काही लोक आहेत हे येणाऱ्या भविष्यकाळाचं इलेक्शन डोक्यात ठेवून हे असे काही ना काही कृत्य करत असतात. तर मला लोकांना हे सांगायचे की 2010 साली सुद्धा ह्या व्यक्तीने असंच केलं होतं, 2015 साली पण ह्या व्यक्तींनी असंच केलं होतं आणि 2019-20 ला पण ह्या व्यक्तींनी असंच काहीतरी खोटं नाटं त्यावेळेचे सरपंच असतील, उपसरपंच असतील यांच्यावर आरोप केले होते आणि त्या आरोप करून येणाऱ्या इलेक्शनमध्ये त्याचा फायदा घेऊन आपण कसं सत्तेत बसू आणि आपण सत्तेत बसून आज सत्तेत बसल्याच्या नंतर आपण कसा तिथला मलिदा खाऊ, हे ह्यांचे पुढचे उद्दिष्ट असतात. आज मी तुम्हाला या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की सर्वात प्रथम त्यांनी मला त्या व्हिडिओमध्ये बोलले होते की पडळ वस्तीमध्ये ड्रेनेज लाईन झालेली नाही. तर मी आज तुम्हाला स्वतः या ठिकाणी पडळ वस्तीचे जे ड्रेनेज लाईन केलेले आहेत त्याचे प्रत्यक्ष बीडीओंनी पाहणी केलेली, त्याचप्रमाणे गव्हर्नमेंटचा जिओ टॅग ऍप नुसार त्यांचे फोटो काढलेले हे पुरावे देतो. त्याचप्रमाणे त्या नगरामध्ये काम केलेले आहे त्याचे हे कम्प्लिशन सर्टिफिकेट आहे, त्याच्यानंतर कम्प्लिकेशन सर्टिफिकेट आहे, त्याच्यानंतर ग्रामपंचायतीला त्याला ठराव आहे, त्याच्यानंतर ते पेमेंट अदा करावं म्हणून हा मासिक सभेचा पण ठराव आहे. अशा पद्धतीने ही कामं झालेली आहेत. तुर्तास सर्वात प्रथम मी आपणास सांगू इच्छितो की त्या व्यक्तींच्या म्हणण्यानुसार की ह्या नगरातलं काम त्या नगरात केले किंवा इतरच निधी खर्च केलेला आहे, तर सर्वात अगोदर मी आपणास या व्हिडिओद्वारे सांगू इच्छितो आणि Kusgaon दलित सुधार योजनेअंतर्गत सन 19-20 ह्या साली ग्रामपंचायतीने जो ठराव केला होता त्या ठरावानुसार हे नगर बनवलेले आहे. तर आपण सर्वांनी हा नकाशा पाहू शकता आणि हा नकाशा आम्हाला पंचायत समितीकडून मिळालेला आहे. तसंच त्याच्यावरती असं या साईडला जर कोपऱ्यात तुम्ही पाहिलं तर या साईडला कोपऱ्यामध्ये सत्यप्रत म्हणून तिथं सही शिक्का पण आहे. म्हणजे आम्ही काय कुठला खोटा नकाशा तुम्हाला दाखवत नाही किंवा काही नाही. आणि आम्ही जे दलित सुधार योजनेअंतर्गत कुसगावमध्ये दलित वस्तींमध्ये जे काम झालेलं आहे ते या नकाशाप्रमाणे तसेच दलित सुधार योजनेच्या आराखड्याप्रमाणे हे काम आम्ही केलेले आहे. आता मुद्दा नंबर 2, त्यांच्या म्हणण्यानुसार की ते ज्या व्हिडिओमध्ये उभे राहिलेले आहेत, ते ज्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत ते नगर ऍक्च्युली अशोकनगर आहे. ते जे नगर आहे ते अशोकनगर आहे आणि रमाई नगर ते जे समाज मंदिर ते अशोकनगर असल्यामुळे त्या अशोकनगरमध्ये खर्च करण्याचा आमचा प्रश्नच येत नाही. रमाईनगर जर दुसरीकडे असेल तर आम्ही अशोकनगरमध्ये तो निधी का खर्च करू? एक तर त्यांना त्या नगराची माहिती नसेल किंवा ते ह्या गावचे, प्रथमतः मी तुम्हाला सांगू इच्छितो ते ह्या गावात राहतच नाहीत, ते पुण्याला राहतात. ते पुण्याहून कधीतरी येणार, काहीतरी लोकांचं ऐकणार आणि त्याच्यावरती माहितीचा अधिकार टाकून हे जनतेला वेठीस धरतात, तसेच ग्रामपंचायतीलाही वेठीस धरतात आणि प्रशासनाला वेठीस धरतात. आता त्यांच्या म्हणण्यानुसार जर रमाईनगरमध्ये रस्ता झाला नसेल तर हा रमाईनगरचा बोर्ड आहे. रमाईनगरच्या बोर्डच्या खाली इथं जिओ टॅगिंग मध्ये फोटो आहे की हा रमाईनगरमध्ये काम झालेला आहे. आणि मागाशी दाखवल्याप्रमाणे, नकाशात दाखवल्याप्रमाणे हा नकाशात दाखवल्याप्रमाणे हा रस्ता त्या नकाशात झालेला आहे. हा त्याचा जिओ टॅगिंगचा फोटो आहे. तसंच तिथं रमाईनगरच्या पाटी पण लावलेली आहे. दुसरा मुद्दा, ज्या स्थानिक लोकांच्या समोर हा रस्ता झालेला आहे त्या स्थानिक लोकांचे पण फोटो आहेत यामध्ये. त्याचप्रमाणे रमाईनगरच्या रस्त्याचे कम्प्लिकेशन सर्टिफिकेट पण मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. हे हे जे आहे हे कम्प्लिकेशन सर्टिफिकेट पण आहे. त्यामुळं ते जर म्हणत असेल रस्ता झाला नाही तर त्यांनी दिवसा येऊन तिथे शूटिंग काढून रस्ता बघायचा होता. त्यामुळं माझ्याकडे सदरील हे पुरावे आणि हा रस्ता त्या ठिकाणीच झालेला आहे. हे तुम्हाला मी या ठिकाणी फोटोच्या माध्यमातून किंवा ठराव त्याचप्रमाणे कम्प्लिकेशन सर्टिफिकेटच्या माध्यमातून तुम्हाला हे दाखवतो. नगरमध्ये त्यांच्या म्हणण्यानुसार की या ठिकाणी एकही रुपया खर्च केलेला नाही.
भाऊसाहेब तुमच्याकडे
एक मिनिट. की आंबेडकर नगर समाज मंदिराला एकही रुपया खर्च केलेला नाही. तर सन 2021 20-21 मध्ये आंबेडकर नगरमध्ये आपण साधारणतः 4.5 लाख रुपये लक्ष निधी आपण खर्च केलेला आहे. त्याचं हे कम्प्लिकेशन सर्टिफिकेट आहे. त्याचप्रमाणे त्याचे हे MB आहेत. हे तुम्हाला MB दाखवतो मी.
हे सर्व MB आहे, त्याचे कम्प्लिकेशन सर्टिफिकेट आहे, तसेच त्याचे फोटो पण आहेत. हे सर्व मी पुराव्यानिशी आपणास या ठिकाणी दाखवतो. तर सन 2021 आणि 22 या साली सर्वात प्रथम त्यांनी जो प्रश्न केलेला आहे हा मेन मुद्दा आहे की हा चुकीचा आहे. तो 21-22 ला न खरेदी करता तो 23 ला खरेदी झालेला आहे. ते जे दोन फिल्टर आहेत ते 23 साली खरेदी झालेले आहेत, त्यांना माहिती.
26 ना?
हा, 26/1/2023 ला खरेदी झालेली आहे.
26/1/2023.
तर त्याचे माझ्याकडे ज्यावेळेस खरेदी झाले तर हे फिल्टर हे ना सरपंचाच्या सहीनी खरेदी होतात ना ग्रामपंचायतच्या सदस्याच्या कुठल्या सहीनी खरेदी होतात. हे जे फिल्टर खरेदी झालेले आहेत हे तत्कालीन गट विकास अधिकारी, त्याचप्रमाणे आमच्या गावचे ग्रामसेवक, ह्या ग्रामसेवक आणि बीडीओ या दोघांच्याही सहीनी हे फिल्टर खरेदी झालेले आहेत. परंतु वेताळनगर आणि अशोकनगरमध्ये जागा उपलब्ध नसल्यामुळे ते फिल्टर आम्ही ग्रामपंचायतीची दोन समाज मंदिर आहेत, दलित वस्तीतली दोन समाज मंदिर आहेत, त्या दोन समाज मंदिरात आता ठेवलेले आहेत. आणि जोपर्यंत ते फिल्टर बसवले जात नाही तोपर्यंत त्यांना कम्प्लिकेशन सर्टिफिकेट दिलं जात नाही आणि कम्प्लिकेशन सर्टिफिकेट जर दिलं जात नाही तर त्यांची पूर्ण अमाऊंट निघली जात नाही. त्यांची 10% अमाऊंट हे तशी शिल्लक आहे. जर आम्हाला त्या नगरामध्ये आता ह्यांच्या म्हणण्यानुसार ते अद्याप बसवले नाही, ह्यांनी एक तर त्या नगरामध्ये जागा उपलब्ध करून द्यावी. जर त्यांना जागा उपलब्ध करून देता येत नसेल तर त्यांनी आम्हाला तशा आशेचं पत्र द्यावं की हे फिल्टर तुम्हाला त्या ठिकाणी बसवता येत नसेल तर जिल्हा परिषदेला ते त्यांचा निधी आहे तर जिल्हा परिषदेला ते रिटर्न देण्यात यावे, असं त्यांनी एक आम्हाला ग्रामपंचायतीला अर्ज द्यावा. आणि त्या अर्जाच्या माध्यमातून नाही तर येणाऱ्या मासिक सभेमध्ये आम्ही सर्व सदस्य असा एक ठराव करणार आहे की हे दोन फिल्टर आमच्याकडे बसवायला जागा नसल्यामुळे जिल्हा परिषदेने जो आम्हाला निधी दिलाय किंवा जिल्हा परिषदेने जे हे फिल्टर आम्हाला पाठवलेले आहेत, जर भोर तालुक्यामध्ये इतर कुठल्या मागासवर्गीय वस्तीमध्ये जर ते लागत असतील तर ते त्यांनी घेऊन जावे.
इथल्या लोकांच्या जर त्याची असुविधा झाली.
हा, आणि जर ते फिल्टर इथून नेले गेले आणि दलित वस्तीतील लोकांना पिण्याच्या पाण्याची जर समस्या निर्माण झाली तर ह्या संबंधित जे व्हिडिओ ज्यांनी बनवलाय, ज्यांनी ह्याच्यावरती प्रश्न निर्माण केलाय, ह्यांनी त्या लोकांच्या फिल्टरच्या पाण्याची सोय करावी, ही आपल्या माध्यमातून मी त्यांना विनंती आहे.
त्या कामाचे बिल पण त्यांनी 10 लाख रुपये काढले असं म्हणतात.
नाही नाही, ह्या कामाचे बिल 10 लाख रुपये नाहीये. ह्या कामाचा निधी तुम्हाला सांगतो, त्यावेळेस जे फिल्टर मंजूर झाले होते ते 1,99,000 रुपये त्यांची मंजुरी आहे त्या दोन्ही फिल्टरांची. म्हणजे दोन्ही फिल्टरांची मिळून साधारणतः 3,98,000 मंजुरी आहे त्या दोन्ही फिल्टरांची. तर त्यातला आपण 1,71,000, 1,71,000 रुपये हे आपण नाही, बीडीओ आणि ग्रामसेवक भाऊसाहेब यांच्या सहीने ते खरेदी झालेले आहेत, हे त्यांनी ते अदा केलेले आहेत. आणि जी राहिलेली 10%चा निधी आहे तो 10%चा निधी ते फिल्टर बसवल्याच्या नंतर आणि चालू झाल्याच्या नंतर आपण ते त्यांना अदा करणार आहोत.
फोटो
तसेच व्हिडिओमध्ये विहान ट्रेडर्स बाबत बोलले गेले. विहान ट्रेडर्स हे कोण आहेत?
विहान ट्रेडर्स, आता मी तुम्हाला सांगतो, ग्रामपंचायतीचा जो 15वा वित्त आयोग असतो, ह्या 15वा वित्त आयोग मधून ग्रामपंचायतीला जे साहित्य लागणार आहे हे साहित्य जीएम पोर्टलवर खरेदी करायचं असतं. जीएम पोर्टल ही गव्हर्नमेंटची एक वेबसाईट आहे. ह्या वेबसाईटवरती आपण निवेदा द्यायच्या असतात आणि त्या निवेदा दिल्याच्या नंतर ते ऑनलाईन प्रक्रियेने ते खरेदी केलं जातं. आणि ऑनलाईन प्रक्रियेने ज्यावेळेस खरेदी केलं जातं त्यावेळेस विहान ट्रेडर असू द्या किंवा आणि का इतर कोणी बी असेल, ऑनलाईन प्रक्रियेमध्ये जो कमी रेटमध्ये देईल त्या कमी रेटमध्ये आपण ते खरेदी केले जातं. त्यामुळं विहान ट्रेडर कोण आहे हे त्यांना जर शंका असेल तर त्यांनी जीएम पोर्टलवर जाऊन तिथं बघावं, त्याची माहिती घ्यावी, त्यांना त्या ठिकाणी त्याची माहिती उपलब्ध भेटेल. हे बा, एक हजेरी बुक असतं आणि एक प्रोसिडिंग असतं. काही वेळेस प्रोसिडिंगवर पण सह्या घेतल्या जातात, प्रोसिडिंगवर पण उपस्थितीच्या सह्या घेतल्या जातात आणि हजेरी बुकवर पण उपस्थितांच्या सह्या घेतल्या जातात. आता विषय असा आहे, काही काही माणसं आडगी असतात, त्या हजेरी बुकवर सही करतात पण प्रोसिडिंगच्या उपस्थिती बुकवर सही करत नाही. आज मी तुम्हाला दाखवतो, माझ्याकडे त्याच्याबद्दलचा पण पुरावा आहे की जे काय त्या व्हिडिओमध्ये जी व्यक्ती बोलती दुत्तांत खोटं बोलती. एक तर त्या व्यक्तीला ग्रामपंचायतीबद्दलचं काही माहीत नसेल किंवा त्यांना त्याच्याबद्दल कुठली कल्पना नसेल, तर मी त्यांना दाखवू इच्छितो की हे हजेरी बुक आहे आणि ह्या हजेरी बुकवर स्वतः मयूर मांजरे हे उपस्थित आहेत, हे त्याचे पुरावे आहेत. हे 26/10,
28.
हे 28/10/2021 त्याचा हा पुरावा आहे आणि स्वतः मयूर मांजरे तिथं हजर आहेत. त्याच नंतर जर त्यांचं असं म्हणणं असेल की 28/10ला मयूर मांजरे हजर नाहीत, तर येणाऱ्या मीटिंगमध्ये म्हणजेच 29/11/2021 मध्ये त्यांनी 2021ला पण ते स्वतः उपस्थित आहेत आणि जर त्यांना हे मान्य नसेल तर त्यांनी त्याच वेळेस प्रोसिडिंग कायम करताना हा विषय बोलला पाहिजे. मग जर ते स्वतः हजेरी बुकवर सही करतात आणि प्रोसिडिंग बुकवर सही करत नाही तर त्याला ना ग्रामपंचायत जबाबदार ना भाऊसाहेब जबाबदार. आणि राहिला विषय की त्यांनी एखादा मुद्दा सांगितला आणि त्यात त्याला सूचक घेतलंय आणि हा उपस्थित नसताना सूचक म्हणून घेतलेलं आहे, तर त्यांनी हजेरी बुकवर सही केलेली आहे. मग हजेरी बुकवर सही करली, त्याच्यानंतर त्यांनी मीटिंग अटेंड केली, मीटिंग अटेंड केल्याच्या नंतर त्यांनी तिथे मुद्दे मांडले. मग मुद्दे मांडले जर त्याला सूचक ते असतील तर त्या हिशोबाने भाऊसाहेबांनी त्यांचं सूचक म्हणून नाव घेतलं आणि जर त्यांनी अनुमोदन दिलं असेल तर भाऊसाहेबांनी त्या हिशोबाने त्यांचं अनुमोदन म्हणून नाव घेतलं. परंतु भाऊसाहेबांनी त्यांना त्यावेळेस एक मुद्दा सांगितला होता की जर तुम्ही प्रोसिडिंगवर सही केली तरच मी तुमचे काय मुद्दे असतील तर तिथं मांडले जातील किंवा घेतले जातील, अन्यथा तुमचे तिथे मुद्दे घेतले जाणार नाही आणि मांडले जाणार नाही. त्यामुळे त्यांनी ते पान रिक्त ठेवलं असेल. जर त्यांना काही मुद्दे मांडायचे असतील काय असतील तर ते मयूर मांजरेंचा प्रश्न आहे.
तो मयूर मांजरेंचा प्रश्न आहे की ते काय करायचं, मग नक्की कोरं ठेवले तर मग मयूर मांजरे तिथं काय करणार आहेत का, हे त्यांनीच खुलासा द्यावा. तर ह्यांनी जे आमच्यावर आरोप केले होते हे आरोप मी ह्या सर्व पुराव्यानिशी त्यांचे सर्व आरोप खोडीत आहे. कारण त्यांनी ही जी बाईट दिलेली किंवा त्यांनी जे प्रसारमाध्यमांच्या ह्याने आमच्या ग्रामपंचायतीची जी आबरू किंवा इज्जत आमच्या ग्रामपंचायतीची मलिन करण्याचं काम केलं होतं ते मी ह्या सर्व पुराव्यानिशी त्यांचे ते खोडत आहे. त्याचप्रमाणे सदरील ह्या व्हिडिओमधील व्यक्ती जे स्वतःला सामाजिक कुसगावचे सामाजिक कार्यकर्ते म्हणून समजतात, तर यांचा प्रताप हे 2010 त्यांनी 2010 साली जे 2010 ते 2015 साली कुसगावचे त्या काळचे विद्यमान सरपंच मनीषाताई सूर्यकांत गायकवाड ह्या होत्या, त्यांच्या कालावधीत पण त्यांनी असे त्यांच्यावर खोटे आरोप केले होते. त्या काळात त्यांनी त्यांच्या विरोधात 32 माहितीचे अधिकार टाकले होते. तर त्यांचे स्वतः मिस्टर हे ते जे स्वतःला सामाजिक कार्यकर्ते म्हणून घेतात त्यांच्यावरती दोन शब्द आपणास सांगतील.
नमस्कार, मी सूर्यकांत नामदेव गायकवाड. 2010 ते 2014च्या कालावधीमध्ये माझी मिसेस सौ मनीषा सूर्यकांत गायकवाड या सरपंच होत्या. त्यांच्या विरोधात श्री विजय गायकवाड यांच्या पत्नी उभ्या राहिल्या होत्या. त्या इलेक्शनमध्ये पराभूत झाल्या. त्यानंतर विजय गायकवाड यांनी ती ईर्ष्या मनात ठेवून जवळजवळ 32 ते 33 माहितीचे अधिकार माझ्या कालावधीत, मिसेसच्या कालावधीमध्ये ग्रामपंचायतीमध्ये टाकले. त्याला सगळ्या 32 माहिती अधिकाऱ्यांना मी पुरेपूर व्यवस्थित उत्तरं दिली. कुठेही माझ्यावर आरोप झालेले नाही. त्यांनी जे 32 माहितीचे अधिकार टाकले त्याला सगळी उत्तरं त्या त्यावेळेस आम्ही दिलेली आहेत. त्याच्यानंतर त्यांनी असा एक प्रताप केला, माननीय सर्जेराव गायकवाड यांना रेशनिंग दुकान मंजूर होऊन आलं. आल्यानंतर त्याला जे ग्रामसभेची आणि मासिक मिटिंगचा जो ठराव लागतो तर त्या ठराव त्यांनी जोडला होता. तर त्यानंतर मला विचारणा झाली की हे रेशनिंग दुकान तुम्ही कसं दिलं, तर ॲक्च्युली ते त्याच्यावर माझ्या मिसेसची सही नव्हती, परंतु ज्यावेळेस कागदपत्र काढली त्यावेळेस माझ्या मिसेसची खोटी सही दिसली, चुकीची सही दिसली. त्यानंतर आम्ही ते त्याची तपासणी केली. तपासणी केल्यानंतर त्याच्यावरच्या ज्या सह्या आहेत त्या खोट्या दिसल्या आम्हाला. मग त्यानंतर आम्ही ग्रामसभा लावली. ग्रामसभेमध्ये सुद्धा त्यांनी उलट आमच्यावरच आरेरावकी करून ते विषय खंडित केला. त्यानंतर आम्ही त्यांच्यावर पोलीस कंप्लेंट केली आणि त्याच्यानंतर असं निदर्शनास आलं की स्वतः सर्जेराव गायकवाड यांची फसवणूक झाली. त्यांच्या हस्ताक्षरातलं पोलीस स्टेशनचा हे जबाब आहे त्यांच्या हस्ताक्षरातला. त्यांनी असं जबाबामध्ये म्हणलेलं आहे की जे काय ग्रामसभेचा ठराव आणि मासिक मिटिंगचा ठराव ही कागद मी श्री विजय गायकवाड यांच्या हातात दिली होती. आणि त्यांनी त्या काळामध्ये ग्रामसेवक भाऊसाहेबांचं जे दप्तर आहे सही शिक्क्याचं दप्तर त्यांनी 40 दिवस पळवलं. 40 दिवसात त्यांनी ग्रामसेवक यांना दारूची मागणी केली, बार्टीची मागणी केली, 40 दिवस त्यांना टॉर्चर केलं. 40 दिवसाच्या आतमध्ये त्यांनी शिक्के डुप्लिकेट तयार केले आणि डुप्लिकेट शिक्के तयार करून त्यांनी चुकीचे ठराव, जे ठराव ग्रामसभेच्या प्रोसिडिंगवर नाही आहेत, जे त्यानंतर ग्रामसभेचे ठराव ते प्रोसिडिंगवर नाही आहेत, असे खोटे ठराव तयार करून ते कलेक्टर साहेबांना स्वाधीन केलं. कलेक्टर साहेबांना सही शिक्क्याची प्रत दिसली, त्यांनी मान्य केलं आणि ते रेशनिंग दुकान इथं आलं. तो प्रताप त्यांनी संपूर्ण खोटा केलेला आहे.
त्या संदर्भात काय असा गुन्हा दाखल झाला आहे का?
त्या संदर्भात कोर्टामध्ये आता आमची केस चालू आहे, लवकरच निकाल लागेल आणि लवकरच त्यांना त्याची सजा मिळेल.
नमस्कार, मी प्रतीक गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य Kusgav. आणि हे जे आमच्यावरती आरोप झाले त्याचं खंडन तर आमचे उपसरपंच माऊली मांढरे यांनी आता सर्व काही आपल्यासमोर सांगितलेलंच आहे. परंतु हे जे विजय गायकवाड हे सर्वांना माहिती आहे, काय गावामध्ये राहत नाही, कधीतरी येतात, काहीतरी बोलतात, निघून जातात. आता मी स्वतः दलित वस्तीमध्ये सदस्य असो, या वस्तीमध्ये जी काय कामं झालेली आहेत ही सर्वांच्या समोर झालेली आहेत आणि कायदेशीर झालेली आहे. त्याच्यामध्ये काय कुठं भ्रष्टाचार झालेला नाही आहे किंवा बाकीच्या कुठल्या गोष्टी झालेल्या नाही. आणि हे जे दुसरे माध्यमांसमोर बोललेले उत्तम गायकवाड आहेत, त्यांचा मुद्दा असा आहे की ते माझ्या विरोधात लढले होते, माझ्या विरोधात ते आता इलेक्शनला शेकडो मतांनी पराभूत झालेले आहेत. त्यामुळे पहिली गोष्ट त्यांचं मन धारेवर नाही आणि ते इथं राहतच नाहीये. पहिली गोष्ट, या गावामध्ये ते राहत नाही, कधीतरी येतात जातात आणि आरोप प्रत्यारोप करून ते निघून जातात. आणि त्यांनी केलेलं तुम्हाला एक त्यांचं प्रकरण सांगतो की ते PDC बँकेत कामाला होते. PDC बँकेत कामाला असताना भ्रष्टाचाराच्या आरोपानंतर त्यांना त्या बँकेत निलंबित केलेलं आहे. आणि आता काहीतरी कुठेतरी काहीतरी गावामध्ये येऊन कोणाचं तरी ऐकून काहीतरी मिळेल आपल्याला ह्या आशेने काहीतरी बोलायचं, काहीतरी अर्ज करायचा आणि हे समाजसेवकाचं ढोंग घेऊन हे असं लोकांची फसवणूक करतात. तसेच गेल्या पंचवार्षिकच्या काळामध्ये आंबेडकर नगर, जे आत्ता सद्यस्थिती आंबेडकर नगर आहे, त्या ठिकाणी समाज मंदिर आहे, लक्ष्मीचं मंदिर होतं. तर त्या मंदिराच्या सागवानी तुळ्या जवळजवळ मला वाटते 12 ते 15 फुटाची एक एक तुळ्या असत. अशा जवळजवळ 15 एक तुळ्या त्यांनी लिलावात काढल्या आहेत का नाही आम्हाला माहिती नव्हतं, पण त्या तुळ्या कुठं गायब झाल्या आणि त्याचा किरकोळ लिलाव करून ग्रामपंचायतमध्ये काहीतरी उत्तर दिलं असेल त्यांनी, पण त्याबद्दल आम्हाला काही जास्त माहिती नाही. या तुळ्या गायब कशा झाल्या, कुठं झाल्या हे त्यांनी फक्त समाजाला सांगावं. राहिला विषय, त्यांनी माझ्यावर एक आरोप केलाय की दलित समाजाचे जो निधी असतो आपला 15% दलित वस्तीत, तो दरवर्षी जातो कुठे किंवा खर्च केला का नाही ते संपूर्ण गावाला, माझ्या समाजाला माहिती आहे. मी हा निधी किती वेळा खर्च केला या 3 वर्षामध्ये, 4 वर्षामध्ये, त्याचं काय काय वस्तीमध्ये वस्तू स्वरूपात किंवा कामा स्वरूपात काय काय केलेले हे सर्व लोकांना माहिती आहे. त्यामुळे हे माझं एकच म्हणणं आहे की हे जी दोन माणसं आहेत हे येणारं आगामी इलेक्शन लक्षात घेऊन हे स्थानिक सदस्य, ग्रामपंचायत बॉडी आणि लोकांच्या मनामध्ये संभ्रम करून या पुढच्या इलेक्शनमध्ये आपल्या लोकांना म्हणजे त्यांना लोकांचा पाठिंबा कसा मिळेल आणि यांची नाक बदनामी कशी करता येईल हे यांचं एकमेव उद्दिष्ट आहे.
तसेच आता माझे मित्र प्रतीक गायकवाड यांनी सांगितल्याप्रमाणे, त्याचप्रमाणे दीपक तांबट असतील, आमचे मार्गदर्शक सूर्यकांत भाऊ गायकवाड असतील, यांच्या म्हणण्याप्रमाणे जे काय त्यांनी आरोप केले होते त्यांचे तर आम्ही आरोप खंडन केलेलेच आहे. त्याचप्रमाणे आमचं पण काही म्हणणं आहे की ह्यांनी पण आमच्या समाजाची तसेच दलित वस्तीतल्या लोकांची पण दिशाभूल केलेली की जो जिल्हा नियोजनमधून गणेश मंदिर ते चौधरी आळी हा रस्ता 5 लक्ष रुपये निधीचा हा रस्ता आला होता, परंतु तो रस्ता आला परंतु तो रस्ता केला नाही. त्याची खोटे फुटेज, खोटे कागदपत्र दाखवून त्यांनी तो निधी हडप केला. त्याचप्रमाणे आमचं जे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, हे मंदिर आम्ही सर्वांनी लोकवर्गणीतून बांधलेले आहे. त्याचप्रमाणे ठाण्याची ठक्कर ही एक संस्था आहे, या संस्थेने आम्हाला ते मंदिर बांधण्यासाठी आर्थिक स्वरूपात मदत केलेली आहे. त्याचप्रमाणे आमच्या गावची एक कंपनी आहे इम्युनो सायन्स, ह्या इम्युनो सायन्स कंपनीने आम्हाला ते मंदिर उभारण्यासाठी पण भरघोस असा निधी उपलब्ध करून दिलेला आहे त्यांच्या CSR फंडातून. त्याचप्रमाणे आमच्या सर्व गावातील लोकांनी कोणी 51,000 रुपये वर्गणी दिलेली आहे, कोणी 15,000 रुपये वर्गणी दिलेली आहे, कोणी 11,000 रुपये वर्गणी दिले आणि ज्यांना वर्गणी देता आली नाही त्यांनी स्वतः त्या मंदिरावर श्रमदान केलेले आहे. त्या मंदिरावर पाणी मारायचं असू दे, विटा व्हायचा असू दे किंवा गाडी आली तर गाडी खाली करण्याचं काम केलेलं आहे. तर ह्या मंदिराचे खोटे फुटेज दाखवून ह्यांनी समाज मंदिराचा निधी हडप केलाय, त्याचप्रमाणे सभागृहाचा निधी हडप केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आमच्या गावाला एक महिला अस्मिता भवन पण आलं होतं, त्या महिला अस्मिता भवनचा पण निधी ह्यांनी हडप केलेला आहे. तर हा निधी हडप केलेला आहे. तर आम्ही याचा एक अर्ज तक्रार अर्ज करून आम्ही तो एक अर्ज ह्याची पण सदर ह्या कामांची सदर कामांची चौकशी व्हावी म्हणून आम्ही जिल्हा परिषद बांधकाम विभाग, त्याचप्रमाणे पंचायत समिती या ठिकाणीही त्या कामाची चौकशी होऊन आम्हा सर्व ग्रामस्थांना याबद्दलचा न्याय मिळावा ही आपल्या माध्यमांच्या तर्फे मी शासनाला ही विनंती करतो. त्याच आत्ता जे सोशल मीडियावरती व्हिडिओ केलेला आहे तर यामध्ये जे दलित सुधार योजनेअंतर्गत कामं झालेली आहे त्यांनी जे व्हिडिओ दाखवलेला आहे त्यांनी रात्री अपरात्री येऊन तो व्हिडिओ काढलेला आहे. पण मी आज प्रत्यक्ष तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जातो व त्या ठिकाणी ते काम झाले का नाही हे दाखवतो. त्याचप्रमाणे तेथील स्थानिक लोकांचे म्हणणे काय आहे हे तुम्ही माझ्यासोबत चलून प्रत्यक्ष पाहून घ्या.
मी रमाईनगर या ठिकाणचा रहिवासी आहे. हा रस्ता 21-22 या सालामध्ये पूर्णपणे झालेला आहे आणि हा पूर्ण झालेला आहे रस्ता. मला वाटतं अजून पुढं सुद्धा पुढलं एक घर आहे ना, तिथं पण झालेला आहे तो, आहे का नाही. त्यानंतर त्याच्या खाली ड्रेनेज लाईन सुद्धा टाकलेली आहे आणि पाणी वगैरे व्यवस्थित जातं, काय प्रॉब्लेम नाही.
मी सत्यवान गायकवाड, मी स्वतः आंबेडकर नगरमध्ये राहतो. या मागील समाज मंदिराचं काम 2021-22मध्ये पूर्ण झालेलं आहे, आमच्यासमोर झालेलं आहे.
तानाजी शंकर गायकवाड, आर्मी हवालदार. कारण आमच्या इथं कसं आहे की ह्या काय त्याला म्हणतात, हां, वॉटर फिल्टर येऊन बरेच काही दिवस पडलेला होता. त्या जागेअभावी त्यामुळे आमचं समाज मंदिर आहे त्या ठिकाणी त्याला ठेवा. बरं, त्यातून काय झालं, कनेक्शन काय कोणी दिले नाही, तर आम्ही स्वखर्चानं हे आमच्या स्वतःची वाईट लाईट वापरून हे आम्ही सुरू केलेलं आहे. आमचं काही हरकत नाही.
केतन गायकवाड. तिथं गेल्यावर एक वर्षापूर्वी ड्रेनेज लाईन टाकली होती पंचशील नगर.
प्रमाणे यांनी जे आमच्यावर आरोप केले होते हे वृत्तांत खोटे होते, त्याचं तर आम्ही आता तुमच्या समोर खंडन केलेलंच आहे. जर मला त्यांनी जे आरोप केलेले आहेत ह्या आरोपाला त्यांना एक मला विचारायचे किंवा त्यांना एक माझं सांगणं आहे की जे तुम्ही आरोप केले हे आरोप माझ्यावरती, म्हणजेच मी उपसरपंच होतो त्यामुळं वैयक्तिक माझ्यावरती केले किंवा ग्रामपंचायतीवर केले, तर मला त्यांना एकच प्रश्न या ठिकाणी विचारायचे किंवा त्यांनी मला येणाऱ्या 8 दिवसात मला ह्याचे पुरावे द्यावे की उपसरपंचाच्या सहीने ग्रामपंचायतीचा कुठला आर्थिक व्यवहार होतो, त्याचप्रमाणे उपसरपंचाच्या सहीने ग्रामपंचायतीचा कुठला कुठलं कामकाज होतं हे मला त्यांनी 8 दिवसात सांगावे. आणि मी स्वतः जर त्यांनी उपसरपंचाच्या सहीनी अफरातफर झाली असं दाखवलं तर मी मीडिया समोर तसेच गावाच्या समोर मी त्यांच्या पायावरती नतमस्तक होऊन त्यांची माफी मागन. आणि जर त्यांनी हे पुरावे नाही दिले तर येणाऱ्या 8 दिवसामध्ये मी त्यांच्यावर आबरू नुकसानीचा दावा तसेच मानहानीचा दावा मी दाखल करणार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. rajgadnews.com या वेबसाईटला भेट द्या.